प्रभाग क्रमांक पंधरा मधील सेक्टर सव्वीस मध्ये आपण आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराने आता वेग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. भारतीय जनता पार्टीचे जे चार उमेदवार आहेत ते आता घरोघरी डोर टू डोर जाऊन प्रचार करतात आहे. कुठलीही गर्दी न जमवता आपण पाहतोय घरोघरी जाऊन ते प्रचार करतात आहे. या ठिकाणी अ, विठ्ठल मंदिर आहे, ज्ञानेश्वरी मंदिर आहे, अनेक मंदिर आहेत या ठिकाणी भेट देतात आहे. काही महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्याशी बातचीत करत, चेहऱ्यावर आनंद दिसतोय त्यांचा. काही काय ना आपलं?
दिशा धीरज कदम.
बरं, काय एकंदरीत आपण पाहतोय चारही भाजपचे उमेदवार या ठिकाणी प्रचाराला येतात आहे. काय शुभेच्छा दिल्यात तुम्ही त्यांना?
चारही भाजपचे उमेदवार आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि ज्ञानशक्ती मंदिर हे तर सगळं पाठीशी आहेच त्यांच्या, आणि आमच्या अमित राजेंद्र गावडे यांचे तर आमच्या आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, कारण की त्यांचं एक अ, हे आपलं ते आपल्या सेवेशी सदैव तत्पर हे त्यांचं ब्रीदवाक्य हे खरंच ते साजेसं आहे, कारण की ते प्रत्येक वेळेला आपले उमेदवार म्हणजे कुठल्याही काही अडचणी अडचणीला ते येतातच धावून, त्यामुळे ते तर निवडून नक्की येणारच आहे. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत, सगळ्यांच्याच पाठीशी आहोत आम्ही सगळे.
असं म्हटलं आता महिला ज्याच्या पाठीशी उभे राहतात त्याचा विजय निश्चित असतो.
हो हो नक्की नक्की हो सगळे.
हा? काय म्हणताय?
नमस्कार, मी श्रद्धा दिनेश कापडे. मला अत्यंत आनंद होत आहे की आपले अमित दादा, शर्मिलाताई, शैलजाताई आणि राजू दादा यांचं तर म्हणजे इतकं योगदान आहे ना, आपलं प्राधिकरण संपूर्ण जे सुंदर हिरवं हिरवं निसर्ग रहित असं सुंदर बनवण्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि आमचा सर्वांचा सपोर्ट नक्कीच राहणार. आणि आई तुळजाभवानी माता आणि बाप्पाची कृपा अशी सदैव राहो आणि प्रगती मिळत राहो आणि यश मिळो हीच सदिच्छा. धन्यवाद. Happy thoughts.
तुम्ही शुभेच्छा दिल्यात, पण आता ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये दोन पक्ष एकमेकांसमोर लढतात. आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, चार राष्ट्रवादीचे चार भाजपचे, काय वाटतं सामना कसा होईल?
सामना तर एकदम चांगलाच राहणार आहे. पक्ष कुठलाही असो, व्यक्ती जी महत्वाची आहे.
हा.
हे आमचं कुटुंब आहे की एका हाकेला धावून येतात, म्हणूनच त्यांचं ते ब्रीदवाक्य आहे.
कोण कोण धावून येतात?
अं, दादा तर नेहमीच असतात. आम्ही दादांशी तर मी म्हणजे सांगूच नाही शकत, शब्दात नाही मांडू शकत. प्लस शर्मिलाताई, शैलजाताई तर माऊलीच आहे आमच्या, आणि राजू दादा आणि आपण ते म्हटलं म्हणजे आमच्या यासाठी विठ्ठल रुक्मिणी रुक्मिणीच आहेत. तर त्यांची ते खूप सुंदर कार्य करतायत, त्यांना असंच सहकार्य आम्ही देणार आणि त्यांच्या मागे आईचं सद उभे राहणार आहोत.
ताई, हा हा हा
आणि मेन म्हणजे आमची आहेत उभे आहेत आमची आई भवानी माता. आणि
ताई, काय म्हणणं आहे तुमचं? ज्येष्ठ नागरिक, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, काय म्हणणं आहे?
ज्येष्ठ नागरिक आम्ही आहोत. आम्ही सर्वांनाच म्हणजे इतक्या चांगल्या सद्भावनेनं त्यांच्याकडे पाहत आहोत आणि त्यांचं कार्य आम्ही खूप जवळून आजमावलं आहे. त्यामुळं अमित दादा आणि शैलजा मोरे, बाबरताई, राजू राजू साहेब हे आमचे शेजारीच आहेत सगळे, आम्ही सगळे जवळच राहतो. स्वप्नपूर्ती शुभम पार्क. मी जयश्री कोहणे बोलते आणि त्यांना मी सदिच्छा देत आहे.
बर, तुम्ही एवढ्या लोकांनी त्यांना नेहमी निवडून दिलंय, यांना काय वाटतं, यांना निवडून गेल्यावर काय त्यांना संधी भेटावी पालिकेत?
जास्तीत जास्त संधी लोकांना सहकार्य करण्याची, त्यांच्या अडीअडचणीला धावून जाण्याची आणि जे रोड आहेत, रस्ते आहेत, पाण्याची कुठे टंचाई आहे त्यांचं त्यांनी व्यवस्थित निवारण करावं आणि रोड चांगले असावेत सगळीकडचे, एवढी.
तुमचं काय म्हणणे मावशी? हा
मी सौ अरुणा देवीदास बोकील.
हा
अमितजी, नंतर राजू मिसाळ, शैलजाताई, नंतर शर्मिलाताई या सगळ्यांचं कार्य अगदी खूप छान आहे.
हा हा खूप छान आहे.
हा, आणि सगळ्यांच्या अडचणी दूर करतात, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आमच्यासारख्या त्यांच्याही तर काळजी घेतातच.
बर, हा हा बर,
शिबिरे, नाटकं, गाणी, कर करमणूक वगैरे योगाला येतात, बघतात आमच्या योगात.
नेहमी तुमच्याकडे काय असेल तर ते धावून येतात.
हो, धावून येतात ना.
मग आता तुम्ही गुरुवारी आहात, म्हणजे तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुमच्या मुलांसारखे आहेत, काय तुम्ही आशीर्वाद दिला त्यांना, काय कानमंत्र दिलाय?
एकदा त्यांना कानमंत्र दिला, असेच मोठे व्हा, सगळ्यांना सहकार्य करताच, पण त्याच्यात आणखीन भर घालू दे, सगळ्यांना सुव्यवस्था राहू दे, तब्येती चांगल्या राहण्यासाठी प्रयत्न करावे.
हा हा बर बर, आता सोळा तारखेला निकाल लागणार आहे या निवडणुकीचा, काय वाटतं निकाल कसा असणार आहे?
हो, अगदी शंभर टक्के कमळ, शंभर टक्के कमळ.
हा काय कमळ? अच्छा, बर,
चौघ पण येणार, हा चौघ पण येणार.
हा
आणि विशेष म्हणजे माझी नोकरी इलेक्शन ब्रँच पासूनच सुरू झाली.
बर,
आज चाळीस बेचाळीस वर्ष काम केलं, पी आर ओ म्हणूनही काम केलेलं आहे.
हा हा हा
मी अमितजींना म्हटलं मी मदत करीन, पण आता माझ्या वयामानाप्रमाणे तब्येतीमुळे मला सहकार्य करता येणार नाही, तरी सुद्धा मी करीन.
हा तुमचं वय किती?
माझं आता एक्क्याऐंशी वर लागेल.
बापरे, अरे ते हा
अभिजीतचं खूप सहकार्य आहे मला.
बर, त्यांचं वय एक्क्याऐंशी आहे तरी ते म्हणतात ते आता आम्ही प्रचारात फिरणार. हा
हा, आम्ही पण प्रचारामध्ये फिरणारच आहोत, पण ह्या चौघांचं काम आम्ही पाहिलेलं आहे, खूप छान आहे.
हा
आम्ही इथं प्राधिकरणामध्ये आता पस्तीस वर्ष झालं आलेलो आहे, तेव्हापासून राजू मिसाळ आणि हे अमित गावडे तर खूप छोटे होते तेव्हा, ते इथं गणपतीचा उत्सव खूप जोरात करायचे, त्यामुळे आम्हाला गणपती सुद्धा एकत्र आम्ही सर्व सोसायटी मिळून एक गणपती केलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी हा मोठं मंदिर बांधलेलं आहे गणपती, आणि त्यांच्या त्यांच्या मंडळाने बांधलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला गणपती उत्सव इथं करता आला.
हा त्यांनी बांधलंय सगळ्यांनी. बर
आम्ही तीस वर्षापूर्वी इथं काही नव्हतं.
बरं, आता काय शुभेच्छा दिल्या तुम्ही सगळ्यांना चार उमेदवार?
आता त्यांनी छान छान प्राधिकरणाचे विकास करावा आणि ज्येष्ठ नागरिकांच्या पण सोयी कराव्यात छानपैकी आणि असंच निवडून यावे असं आमची सदिच्छा आहे त्यांना सर्वांची, सर्वांपासून आणि येणार.
ओके.